श्री संत ज्ञानेश्वर माऊली यांचा हा पालखी सोहळा आणि त्यांच्याबरोबर श्री जगद्गुरु तुकाराम महाराज देवकर यांचा हा पालखी सोहळ्यातील आजचा सातवा दिवस. मोरे दादा हॉस्पिटल या ट्रस्ट मार्फत एक युवा पिढी जी दिसती या ठिकाणी खूप सुंदरपैकी अशी सेवा करत आहे. खरोखर मला एक जणांना प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही विठ्ठलाच्या दर्शनाला जाताय तर तुम्हाला विठ्ठल मिळेल का? तर त्यांना असं उत्तर दिलं मी की आमचा विठ्ठल आमच्या सोबत आहे, की आमची विठ्ठल कोणी चहा देऊन सेवा करीत असेल किंवा कुणाच्या रूपाने औषध गोळ्या देऊन सुरुवात करीत सेवा करीत असेल.
संत मंडळीची, वारकरी मंडळीची सेवा करत आहे. तुका म्हणे त्यांची केली पावे सेवा तरी माझ्या दैवा पारणा, या संतांच्या वचनाप्रमाणे हे सगळे दिसत आहेत, आपल्याला पाहू शकता. हे बघा.
तशी ही एक चरण सेवा म्हणजे स्वतः पांडुरंग या ठिकाणी आम्हाला त्यांच्यात पांडुरंग दिसतो आणि त्यांना आमच्यात पांडुरंग दिसतो. हीच खरी हा सुख सोहळा स्वर्गी नाही, हे वारीचं महत्व आहे आणि ही सेवा म्हणजे खूप ईश्वर सेवा आहे. या सेवेबद्दल मी सर्व या तरुण मंडळांना खूप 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 शुभेच्छा देतो.
दुवा आशीर्वाद भेटते की त्यांच्या संस्थेसाठी म्हणा किंवा ते कार्यकर्त्यांसाठी की खूप त्यांच्या स्वामी समर्थ संस्थानाचं नाव व्हावं.